कमी पैशामध्ये गाडी पाहिजे तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे टाटाची नॅनो गाडी आलेला आहे. नव्वद हजार, ऐंशी हजार, साठ हजार,
ते पण जास्त झाले सर, ते पण खूप झाले सर. फुल डिस्काउंट मध्ये गाडी पस्तीस हजार रुपये मध्ये गाडी देणार आहे, फक्त पस्तीस हजार रुपये मध्ये गाडी.
मात्र साठ हजार मध्ये तुम्हाला maruti eight hundred
pure petrol आहे, नव्वद हजार रुपयामध्ये, एक लाख नव्वद हजार रुपयामध्ये गाडी देणार.
गाडी पाहिजे. खूप साऱ्या लोकांची डिमांड आहे, स्वस्त गाडी पाहिजे, कमर्शियल गाडी पाहिजे, बिझनेस करायचा आहे. मिळेल सर?
नमस्ते सर, बोला ना.
खूप सारे सबस्क्रायबरची डिमांड आहे सर की त्यांना चांगली गाडी पाहिजे, त्यांना त्यांच्याकडे सर सिबिल स्कोर त्यांना खराब आहे आणि सर त्यांना गाडी पाहिजे, काय करून त्यांना गाडी पाहिजे सर.
ओके, ओके,
म्हणजे आम्हाला गाडी भेटत नाही, आम्हाला बिझनेस करायचा, बिझनेस नाही सर, काय करायचं सर? हे प्रॉब्लेम सर आम्हाला निवारण करा सर.
टेन्शन घेऊ नका, माझ्याकडे आला तुम्ही पुनावाला वर्ल्ड कार कडे वाकडमध्ये, तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे, सगळ्या तुमच्या याचं निवारण माझ्याकडे आहे. तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. फक्त सांगा मला गाडी कुठली पाहिजे आणि कशी गाडी पाहिजे, तशी तुम्हाला गाडी मी माझ्याकडे भरपूर सारा वीस गाड्यांचा ते पंचवीस गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. यामध्ये कमर्शियल मध्ये आहे, परत परमिट प्रायव्हेट मध्ये आहे, सगळ्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही कमिटमेंट करा, ती पूर्ण करण्याचं आपलं कर्तव्य आहे आणि मी शंभर टक्के ते पूर्ण करणार आहे. काय बजेट पर्यंत तुम्हाला गाडी पाहिजे, कितीपर्यंत तुम्ही डाऊन पेमेंट करू शकता, फक्त शब्द टाका, त्या शब्दाला पुनावाला वर्ल्ड कार पूर्ण करून राहणार शंभर टक्के.
बघा सर, व्हिडिओ चालू आहे
एक हजार एक टक्का सर, ऑन व्हिडिओ स्क्रीन वरती बोलतो सर, एक हजार एक टक्का तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर इथं फक्त पुनावाला वर्ल्ड कार मध्ये ऑल महाराष्ट्रासाठी ऑफर आहे आपल्याकडे. बोला सर.
सर, लोन सुविधा अवेलेबल आपल्या इथं.
शंभर टक्के.
तर नमस्कार मित्रांनो, स्वस्त गाड्याच्या नादामध्ये आज मी आलेलो आहे मित्रांनो पुनावाला वर्ल्ड कारचे. मित्रांनो मित्रांनो आज तुम्हाला जबरदस्त गाड्या तर मिळणारच आहे, प्लस तुम्हाला प्राइस एकदम खतरनाक मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे धमाका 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 लागते मित्रांनो.
आपण एकदम धमाकेदार ऑफर घेऊन आलो दसरा आणि दिवाळीसाठी. ती ऑफर आहे आपल्याकडे प्रत्येक गाडीवरती, कुठली पण गाडी घ्या, प्रायव्हेट घ्या, परमिट घ्या, कसली पण गाडी घ्या, कमर्शियल घ्या, छोटा हत्ती घ्या, टाटा इंट्रा घ्या, कुठली पण गाडी घ्या, कॅरी घ्या, या गाडीवरती आपल्याकडनं एक ग्रामचा गोल्डचा कॉइन, गोल्ड कॉइन आपल्याकडनं गिफ्ट भेटणार आहे.
तर व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओ मध्ये जबरदस्त तुम्हाला गाड्यांचे रेट माहिती मिळणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओला पूर्ण पहा. तर मित्रांनो, व्हिडिओतली पहिली गाडी आलेली आहे maruti eight hundred. Sir, या गाडीची काय डिटेल आहे?
सर हे maruti eight hundred आहे, दोन हजार सात गाडी आहे, दोन हजार सातची पेट्रोल, प्युअर पेट्रोल गाडी आहे. गाडी सेकंड ओनर मध्ये आहे. ही गाडी फक्त आपल्याला भेटणार आहे पासष्ट हजार रुपयामध्ये. त्यात डिस्काउंट करून परत पाच हजार डिस्काउंट होणार आहे. साठ हजार रुपयामध्ये आपल्याला गाडी भेटणार आहे, दोन हजार सात पेट्रोल गाडी.
मात्र साठ हजार मध्ये तुम्हाला maruti eight hundred गाडी मिळणार मित्रांनो. तर नेक्स्ट गाडी
नेक्स्ट गाडी सर दोन हजार सहाचं मॉडेल आहे सर. ही गाडी सेकंड ओनर मध्ये आहे, प्युअर पेट्रोल आहे. maruti eight hundred ची गाडी सिंगल हँड यूज केलेली गाडी होती. गाडी एक नंबर मधली आहे. गाडी ही फक्त आपल्याला भेटणार आहे नव्वद हजार रुपयामध्ये. त्या गाडीची आपण कॉस्ट फक्त नव्वद हजार ठेवली. ब्रँड न्यू गाडी, जशी शोरूमची गाडी आली तशीच गाडी उभी होती. फक्त चाळीस हजार रनिंग झालेली गाडीची.
फक्त नव्वद हजार मध्ये गाडी मिळणार मित्रांनो. नेक्स्ट गाडी आलेली आहे होंडाची एक्सेंट.
होंडाईची एक्सेंट आहे सर, ही दोन हजार सतराची गाडी आहे.
ही सेकंड ओनर गाडी आहे. ही गाडी कमर्शियल मध्ये आहे. गाडी आपल्याला बिझनेस साठी, ओला उबेर साठी एकदम कम्फर्टेबल आहे. कमीत कमी रेट मध्ये भेटणार आहे. दोन लाख दहा हजार रुपये मध्ये गाडी देणार आहे तुम्हाला. दोन हजार सतराची एक्सेंट गाडी, पेट्रोल प्लस सीएनजी सर. सतराची डिझेल मधलं व्हॅरियंट आहे. ही तुम्हाला फक्त ना फक्त मी देणार आहे एक लाख नव्वद हजार रुपयामध्ये गाडी देणार आहे सर.
क्या बात आहे मित्रांनो, मात्र एक लाख नव्वद हजार मध्ये तुम्हाला जबरदस्त गाडी मिळणार आहे मित्रांनो, ते पण जबरदस्त कंडिशन मध्ये. आत्ताच्या आता सरांना कॉल करा आणि तुमची आवडती गाडी आत्ताच बुक करा मित्रांनो.
सर, ही दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. ही गाडी स्विफ्ट, भरपूर लोकांची डिमांड होती, स्विफ्ट पाहिजे आम्हाला, स्विफ्ट पाहिजे. व्हाईट कलर मध्ये गाडी एकदम टॉप कंडिशन मधली स्विफ्ट आहे. ही गाडीला फक्त डाऊन पेमेंट आपल्याला द्यायचं आहे. डाऊन पेमेंट स्वरूपामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये आणि ही गाडी लोन यूज साठी आपल्याकडनं घेऊन जायची आहे. दोन हजार चौदाची व्हीडीआय स्विफ्ट व्हीडीआय. ही गाडी एकदम टॉप कंडिशन मध्ये, चारही अलॉय व्हील वगैरे आहेत, टायर बिअर सर्व बटन आहे, तर गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. ओरिजिनल व्हीडीआय मॉडेल भेटणार आहे आपल्याला दोन हजार चौदाचं. फक्त फक्त भेटणार आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये द्या आणि आजच या गाडीचे मालक व्हा. भरपूर लोकांची डिमांड आहे, स्विफ्ट डिझायर पाहिजे, स्विफ्ट डिझायर पाहिजे. ही दोन हजार चोवीस ची स्विफ्ट डिझायर आहे. तेवीस डिसेंबरची आपल्याकडे लोन यूज साठी भेटणार आहे. या गाडीवरती फक्त सव्वीस ईएमआय आहे, तर पंधरा हजार रुपयाचे सव्वीस ईएमआय ह्या गाडीवरती हे लोन यूज साठी भेटणार आहे तुम्हाला. हे गाडीला फक्त काही पैशामध्ये डाऊन पेमेंट द्यायचं आहे, गाडी सोबत बिझनेस मिळवायचा आहे, बिझनेस सोबत आपल्याकडनं गोल्ड कॉईन पण गाडीवरती गिफ्ट मिळवायचं आहे. अशा तऱ्हेची दोन हजार तेवीस डिसेंबरची चोवीस ची गाडी तुम्हाला लोन वापरायला माझ्याकडे अवेलेबल आहे. सर, या गाडीचा आपण डाऊन पेमेंट फक्त अडीच लाख रुपये कोट केलेला आहे. यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे. नेक्स्ट गाडी सर, आपल्या सगळ्यांची चाहती एक नंबर गाडी आवरा, दोन हजार चोवीस चा मॉडेल आहे सर. या गाडीवरती फक्त अठ्ठावीस ईएमआय आहे. तर ही गाडी आपल्याला लोन यूज साठी भेटणार आहे.
तो अंदर बाहर का जो रोड है ना, यही नहीं इसमें
या गाडीचे पण डाऊन पेमेंट आपल्याकडे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. त्यामध्ये पण निगोशिएबल होणार आहे आणि ह्या गाडीवरती पण आपल्याला गोल्ड कॉईन गिफ्ट भेटणार आहे.
अभी है ना.
अशा तरामध्ये ह्या गाडीचा बिझनेस पण भेटणार आहे. ही गाडी आता सध्या कंपनीमध्ये इन आहे. या गाडी सोबत बिझनेस पण आपल्याला फ्री मध्ये भेटणार आहे. बिझनेस आम्ही तुम्हाला इन करून देऊ कंपनीमध्ये. आमच्या आवडीची वॅगनर आहे. ही गाडी आहे दोन हजार तेवीस ची. ही गाडी कॅश मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही म्हणता फक्त लोन वाल्या लोन वाल्या कॅश वाल्या पण गाडी आपल्याकडे अवेलेबल आहेत. ही गाडी तुम्हाला कॅश मध्ये भेटणार आहे. ही चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये गाडीचा कोट केलेला आहे मी. कॅश घ्यायची असेल कॅश घेऊ शकता, लोन करायचं असेल ह्या गाडीवरती पण मी तुम्हाला लोन करून देणार आहे. नव्वद टक्के लोन करून गाडीवरती देणार आहे मी. अशा तऱ्हेची गाडी आपल्याकडे पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये दोन हजार तेवीस ची गाडी अवेलेबल आहे. कधी पण आपल्याकडनं गाडी खरेदी करा. आणि दुसरी गोष्ट, ही गाडी तुम्हाला ओला उबेरला वगैरे इन करून मी स्वतः देणार माझ्याकडनं फ्री मध्ये. म्हणजे थोडक्यात बिझनेस पण गाडी सोबत देणार आहे तुम्हाला.
फक्त चार लाख ऐंशी हजार मध्ये.
चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये गाडी तुम्हाला मी देणार आहे. त्यामध्ये पण डिस्काउंट होणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला गोल्ड कॉईन गिफ्ट भेटणार आहे. भरपूर सारे गिफ्ट घेऊन आलोय मी. दसरा आणि दिवाळी तुमची मी अशी जाऊन देणार नाही, तुम्हाला गिफ्ट देणार आहे गाडी सोबत शंभर टक्के.
मारुती सुझुकीची स्विफ्ट डिझायर गाडी आलेली आहे मित्रांनो.
सर, ही गाडी दोन हजार चोवीस ची गाडी आहे सर. ही गाडीवरती फक्त डाऊन पेमेंट द्यायचं तुम्हाला तीन लाख दहा हजार रुपये. दोन हजार चोवीस ची गाडी आपल्याला लोन यूज साठी भेटणार आहे. कमीत कमी हप्त्यावाली, एकदम टॉप कंडिशन मध्ये. चारही गाडीचे टायर बटन आहे, सेंटर लॉकिंग आहे, सीट कव्हर नवीन आहे, स्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, सर्व गोष्टी आहेत. सर्व गुण संपन्न असलेली गाडी आपल्याला भेटणार आहे आपल्याकडनं डाऊन पेमेंट मध्ये तीन लाख दहा हजार रुपये. त्यामध्ये पण कमी जास्त होऊन तुम्हाला भेटणार आहे गाडी. तुम्ही आजच आपल्या आवडीची घेऊन जा आपल्याकडनं पुनावाला वर्ल्ड कार. गाडी सोबत बिझनेस पण मिळवा, आपल्याकडे बिझनेस पण भेटेल या गाडीवर.
मित्रांनो, बॅक टू बॅक तुम्हाला स्विफ्ट डिझायर गाडी घेऊन आलेला आहे मित्रांनो, ते पण टी परमिट मध्ये. सर, या गाडीची काय डिटेल आहे?
सर, एक नाही, दोन नाही, तीन नंबर आपल्याकडे वीस वीस गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे आता मी तुम्हाला चोवीस ची गाडी दाखवली, तेवीस ची दाखवली, पंचवीस ची दाखवली. ही दोन हजार तेवीस ची गाडी आहे, टॉप कंडिशन मध्ये गाडी आहे, एकदम कंपनीला चाललेली गाडी आहे. ही कंपनीमध्ये इन आहे गाडी. ही गाडी तुम्हाला दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट द्यायचं आहे आणि तेहतीस ईएमआय आपल्याला युज करायला भेटणार आहे. तर अशा तऱ्हेची गाडी टॉप कंडिशन मधली लोन यूज साठी भेटणार आहे. ही गाडी पण आपल्याला गाडीसोबत बिझनेस पण भेटणार आहे आणि बिझनेस सोबत सोबत आपल्याला ह्या गाडीवरती गिफ्ट म्हणजे गोल्ड कॉईन पण भेटणार आहे.
त्या कमी पैशामध्ये गाडी पाहिजे तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे टाटाची नॅनो गाडी आलेला आहे. सर, या गाडीची काय काय कोट करता सर?
बोला सर, तुम्हाला काय बजेट पर्यंत गाडी पाहिजे, त्या बजेटला माझ्याकडे गाडी अवेलेबल आहे सर.
सर,
कमीत कमी टू व्हीलर पण त्या पैशाला येत नाही, ह्या पैशाला फोर व्हीलर देणार मी तुम्हाला.
टू व्हीलरच्या रेट मध्ये सर?
टू व्हीलरच्या पण कमी पैशामध्ये सर. टू व्हीलरला लाख रुपये लागतात, त्याच्यात कमी पैशामध्ये नॅनो देणार तुम्हाला मी. टाटा नॅनो दोन हजार अकराचं मॉडेल, पेट्रोल गाडी, एकदम चालू कंडिशन मध्ये, एकदम कडक कंडिशन मधली गाडी.
नव्वद हजार,
ते पण जास्त झाले सर, ते पण खूप झाले सर.
ऐंशी हजार, साठ हजार.
फुल डिस्काउंट मध्ये गाडी सर, ते पण खूप झाले.
सर बघा, कॅमेरा चालू आहे सर.
ऑन स्क्रीन बोलतो सर, फुल डिस्काउंट मध्ये कार आपल्याकडे अवेलेबल आहे सर.
सर पन्नास हजार सर, पन्नास हजार.
सर, त्यापेक्षा बी कमी पैशामध्ये मी फक्त तुम्हाला देणार आहे पस्तीस हजार रुपये मध्ये गाडी देणार आहे. फक्त पस्तीस हजार रुपये मध्ये गाडी तुम्हाला टाटा नॅनो चालू कंडिशन मध्ये चालू गाडी तुम्हाला दोन हजार अकराचे मॉडेल गाडीचं गाडी तुम्हाला नावावर करून ऑल पेपर ओके मध्ये गाडी तुम्हाला देणार आहे मी फक्त पस्तीस हजार रुपयामध्ये. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कुठल्याही काना कोपऱ्यामधनं तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आपल्या पुनावाला वर्ल्ड कारशी संपर्क साधा आणि आजच आपल्याला फॅमिली यूज साठी टू व्हीलरच्या रेटमध्ये, टू व्हीलरच्या खालच्या रेटमध्ये पस्तीस हजार रुपयामध्ये टाटाची नॅनो गाडी, आपल्या आवडीची, महाराष्ट्राचं ब्रँड असणारी गाडी, आपल्या इंडियाचं ब्रँड असणारी गाडी, ही गाडी आजच घेऊन जातो मी आपल्याकडनं.
मित्रांनो, बॅक टू बॅक तुम्हाला घेऊन आलेला मित्रांनो वॅगनर गाडी, ते पण टी परमिट मध्ये, जबरदस्त कंडिशन मध्ये. सर, या गाडीची काय कोट करताय सर?
सर, ही गाडी अपेक्षापेक्षा कमी रेटला, लोकांची अपेक्षा पण असेल की खूप जास्त रेट असेल गाडीचा, त्यापेक्षा कमी रेटमध्ये मी आज दोन हजार अठराची गाडी ऑल पेपर क्लिअर मध्ये तुम्हाला देणार आहे. आज गाडी तुम्हाला एकदम कटिंग रेटमध्ये, एकदम डीलरच्या रेटमध्ये, एकदम खालच्या रेटमध्ये फुल डिस्काउंट करून ही गाडी तुम्हाला देणार आहे मी एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये. एक लाख ऐंशी हजार रुपये दोन हजार अठराची वॅगनर भेटणार आहे के सिरीजची सर तुम्हाला.
मार्केट तोड प्राइस आहे मित्रांनो. पूर्ण मार्केटमध्ये या रेटमध्ये वॅगनर गाडी मिळणं अशक्य आहे मित्रांनो. अशक्य गोष्टीला शक्य करणं फक्त पुनावल्या वर्ल्ड कारचा वादा आहे मित्रांनो. खूप साऱ्या लोकांची डिमांड असते, सर आम्हाला बिझनेस करायचा आहे आणि बिझनेस करायचं म्हणजे काय, तर कमर्शियल वाहन पाहिजे सर, की त्यांना भाजीपाल्याचा धंदा असू द्या किंवा छोटा मोठा कोणताही धंदा करू शकतो, फळभाज्यांचा धंदा करायचा आहे आणि त्यांना टेम्पो पाहिजे गावाकडे युज करायचं सर.
बोला. हा, ओके.
त्यासाठी आपल्याला एखादी टेम्पो भेटेल का एकदम बजेटमध्ये पाहिजे सर.
कमीत कमी बजेटमध्ये सर. तुमची रिक्वायरमेंट आहे ना तुमच्याकडे, तर तुमची आम्ही पूर्णच करू ती. सर, ही गाडी आहे दोन हजार बावीस ची. ही गाडी विदाऊट लिक्विड आहे, डिझेल गाडी आहे ही. ही टाटा इंट्रा व्ही थर्टी गाडी आहे. ही गाडी आपल्याला फक्त लोन यूज साठी द्यायची आहे. या गाडीवरती फक्त तुम्ही डाऊन पेमेंट स्वरूपामध्ये फक्त नव्वद हजार रुपये आपल्याला द्यायचे आहेत आणि बाकी गाडी तुम्ही लोन यूज साठी महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घेऊन जाऊ शकता. अशा तरात ही गाडी तुम्हाला लोन यूजला मी देणार आहे.
क्या बात आहे मित्रांनो, मात्र नव्वद हजार रुपये तुम्ही डाऊन पेमेंट द्या आणि तुम्ही स्वप्नाची गाडी तुम्ही घेऊन जावा मित्रांनो. तुम्ही याच्यावरती बिझनेस करू शकता. पोर्टर असू द्या, अमेझॉन असू द्या, फ्लिपकार्ट असू द्या, अशा नामांकित कंपनीमध्ये या गाडीला लावून मित्रांनो तुम्ही तिथून पैसे जनरेट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला स्वस्त स्वस्त गाडी पाहिजे, लोन साठी गाडी पाहिजे, तुमच्यावरती लोन होत नाही, सिबिल स्कोर तुमचा डाऊन आहे, खराब आहे, नाही काय प्रॉब्लेम, फक्त तुम्ही मेरा सरांना कॉल करा, समक्ष भेटा, गाडी बघा, चेकअप करा मित्रांनो. तुम्हाला आवडण्यासारखी गाडी आहे, फुल मेंटेन गाडी, खूप चांगली कंडिशन मध्ये गाडी मिळणार आहे मित्रांनो. तेही तुमच्या बजेटमध्ये बसल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करून देते मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला गाडी नक्कीच तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे आणि प्रत्येक गाडी संग तुम्हाला सोन्याचं नाणं सुद्धा मिळणार आहे मित्रांनो.
शंभर
या दिवाळी दसऱ्यामध्ये तुमची दिवाळी दसरा हंड्रेड पर्सेंटच होणार आहे मित्रांनो. तुम्ही जर इथं आले तर तुम्ही हसत खेळतच जाणार, ही शंभर टक्के गॅरंटी मित्रांनो.
शंभर
तर नक्की इथं व्हिजिट करा.